नमस्कार शेतकरी बांधवांनो, नाव Sandip Gayki, मिशन समृद्धीमध्ये मी आपल्या सर्वांचे मनस्वी खूप स्वागत करत आहे. बघा, या ठिकाणी एका प्लॉटवर आहे, प्लॉट आहे आपल्या कपाशीचा. आता बरेचसे लोक परेशान आहे, कपाशी जमत नाही, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे, पातेगळ होते, बोंडे म्हणजे बोंड्या गळत आहेत, आळीचं प्रमाण वाढलं आहे, हे खूप साऱ्या प्रॉब्लेमने शेतकरी त्रस्त आहेत आज. आणि या ठिकाणी एक प्लॉट आहे, प्लॉट आपण पाहू शकतो. तर या ठिकाणी आपण या झाडाला लागले जे सुरुवातीला ज्या कैऱ्या आहेत या कैऱ्याही बघू शकतो, पाती किती जवळजवळ लागलेली हेही आपण या ठिकाणी पाहू शकतो. झाडाची क्वालिटी क्वालिटी सगळ्या काही गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर आहे. तर हा प्लॉट कोणाचा आहे, कसा फायदा या शेतकऱ्यांचा झाला आहे हे मी तुम्हाला दाखवतो अक्षरशः. तर बघा, नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार सर. नमस्कार. देवाजी दामोदर चौधरी.
बघा, हे माझे सहकारी आहेत मिशन समृद्धीमध्ये आणि मा-, यावर्षी हे माझ्या मार्गदर्शनाने पूर्ण कपाशीचा प्लॉट करत आहेत. आणि एक मला तुम्हाला दाखवायचं आहे मित्रांनो की यांचा हा जो प्लॉट आहे, जे आपण मिरची पिकासाठी औषधी देतो त्याच औषधाने हा कपाशीचा प्लॉटसुद्धा केलेला आहे. म्हणजे आता तुम्ही देवाजी सरांना बऱ्यापैकी ओळखत असाल, बरेचसे व्हिडिओ बघितले असतील. तरी हे स्वतः मिशन समृद्धी अंतर्गत शेतकऱ्यांना सर्व्हिस देण्याचं काम, औषधी पुरवण्याचं काम हे स्वतः करत असतात. आणि त्याच औषधांचा फायदा त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये कशा पद्धतीने करून घेतला यासाठीच मी हा व्हिडिओ आवर्जून बनवतोय. आणि बरेचसे शेतकऱ्यांचा संभ्रम आहे की कपाशीसाठी वेगळ्या औषधी असतात, मिरचीसाठी वेगळ्या औषधी असतात, वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळ्या औषधी घ्याव्या लागत असतात. तर खरोखर मिरची पिकासाठी ज्या ज्या औषधांचा वापर आजपर्यंत शेतकरी बांधव करत आले तेच औषधी पूर्ण या कपाशी पिकासाठी वापरले गेलेले आहेत. तर बघूयात आपण काय फायदा झाला. देवाजी सर, मला एक सांगा, बरेचसे शेतकरी म्हणतात, आता सर्वात पहिले मला एक सांगा, हा जो आपला प्लॉट आहे हा किती आहे?
हां, बोला सर. हा, एक एकर दहा गुंठे.
एक एकर दहा गुंठ्याचा प्लॉट जिथं आपण सध्या उभे आहोत, बरोबर?
उभा आहे. हो.
तर हा एका पूर्ण, अ, एक एकराचा हा यांचा प्लॉट पूर्ण बघू शकतो आपण. याच्यावरती एक नजर मी या ठिकाणी टाकतोय. हा यांचा पूर्ण प्लॉट आपण अशा पद्धतीनेच पाहू शकतो. आज या म्हणजे कपाशीची हाईट, क्वालिटी, अजून बऱ्याचशा गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. मला सांगा व्हरायटी कोणती आहे
एक गोडकॉट आणि ब्रह्मा आहे.
ज्या ठिकाणी आपण उभे आहे?
हे गोडकॉट आहे आणि याच्या पलीकडची ती ब्रह्मा आहे.
ही गोडकॉट आणि ही जी इकडनं बघतोय आपण ही ब्रह्मा, अशा दोन व्हरायटी तुम्ही लागवड केलेली आहे एका एकरामध्ये, बरोबर?
ब्रह्मा. दोन वर.
तर मला एक सांगा, बरेचसे लोकांचा एक प्रॉब्लेम आहे किंवा बरेचसे लोक आज शेतकरी वर्गांना वेगवेगळ्या पद्धतीने औषधी दिल्या जात आहेत, बरोबर आहे?
हम्म, हम्म.
पण आपण ज्या पद्धतीनं मिरची पिकासाठी ज्या ज्या औषधी वापरल्या त्याच औषधींचा वापर आपण कपाशी पिकांसाठी केला, बरोबर आहे?
हम्म. याच्या कपाशीवरती घेतलं. बरोबर आहे.
सर, काही वेगळे पण दिसतंय का तुम्हाला, का सारखंच आहे?
नाही, वेगळं पण आहे ना सर, क्वालिटीमध्ये फ- फरक आहे.
नाही, पण मला एक सांगा, आतापर्यंत दरवर्षी तुम्ही तुमच्या अनुभवाने शेती करत होतात, बरोबर?
हां, नाही त्याच्यात आणि आताच्या याच्यात फरक भरपूर आहे.
जमीन आसमानचा फरक आहे, मार्गदर्शनाचा फायदा तर आहेच, बरोबर.
जमीन आसमानचा फरक आहे. मार्गदर्शनाचा तर आहे.
पण जे औषधी आपण मिरची पिकासाठी दिल्या होत्या त्याच औषधी आपण कपाशी पिकासाठी वापरल्या, तर काही असा फरक वाटतोय का, का तेच रिझल्ट येतात जे आपण पूर्वी घेतलेले आहेत?
त्याच याच्यावरती वापरू. जे मिर अ, मिरचीला जे रिझल्ट आहे तेच याला रिझल्ट आलेले आहे.
बरोबर आहे की नाही?
हम्म.
आज आपण बरेचसे शेतकऱ्यांना औषधी दिलेल्या आहेत, बरेचसे शेतकऱ्यांना त्याचे अनुभव पण आपण घेतलेले आहे. आज बऱ्याच शेतकऱ्यांना म्हणजे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न घेतलेलं आहे मिरची पिकाचं.
बरोबर आहे.
आज तेच औषधी आपण जेव्हा कपाशी पिकाला वापरल्या तर त्याचा सुद्धा बेनिफिट त्याच पद्धतीने दिसतोय आपल्याला.
हां, त्याच पद्धतीनं बेनिफिट सर.
मला सांगा, आज आपल्या एका एका झाडाला कमीत कमी हे किती असतील, पाते किती असतील
पाते पन्नास प्लस असतील सर.
सर? पन्नास प्लस आपण म्हणण्यापेक्षा आपण एकदा बघू शकतो मित्रांनो, हे कोणतंही झाड घ्या, एकच झाड नाही म्हणत आहे मी.
हम्म.
आता हे बघा, हे शेवटची फांदी आहे.
हम्म, हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पात्यांपर्यंत एका याला लागलेला आहे. तर एक फांदीला जर दहा पात्यापर्यंत, तर हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात फांद्या आहेत, तर पन्नास प्लस पात्या पन्नास प्लस आहे म्हणजे आहे.
फांदीला इथं पण आहे. हम्म. हा ना, पन्नास प्लस.
दुसरं म्हणजे जे खालच्या फांद्या आहेत ना, याला कैऱ्यासुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं पाहू शकतो. सर, आळीचा प्रादुर्भाव आहे का काही सध्या?
नाही, आळीचं काहीच नाही सर.
आतापर्यंत आळीचा प्रादुर्भाव नाहीच आहे.
नाही.
एवढा पाऊस होतोय आपल्या भागामध्ये तरी पाण्याचा काही अतिरिक्त परिणाम दिसतोय का झाडांवर?
हम्म, हम्म. काही काही नाही दिसत सर. आता हे फक्त ह्या दोन तीन दिवसात थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्त झालं.
स्ट्रेसमध्ये दिसतंय का झाड? हा दोन चार दिवसामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आलं, त्याच्यामुळे थोडासा पिवळसरपणा वाढलेला आहे.
हां हा, पिवळसरपणा पलीकडच्या साईडला आहे, जे डाबामध्ये साचतं तिथं आहे पाणी, हे पिवळे पण आहे.
या साईडला जिथं जास्त जिथं पाणी जास्त साचतंय त्याच ठिकाणी तुम्हाला जास्त पाणी दिसणार आहे, बरोबर आहे. बरं, या शेतीमध्ये या पिकामध्ये आपण एक प्रयोग केलेला होता की आपण गळ फांद्या काढलेल्या होत्या.
हा, गळफांदी काढलेली
बघा शेतकरी बांधवांनो, हे जे झाड आहे ना, हे बघा, हे बघा, इथं खाली तुम्हाला गळ फांद्याच्या काढलेल्या दिसतील, याच्याच नाही सर्वच याच्या.
याच्या याच्या गळफांद्या काढलेल्या
बघा अर्ध्या प्लॉटच्या काढलेल्या आहेत.
पूर्ण हे अर्ध्या प्लॉटच्या काढलेल्या सर.
ते याच्यासाठी की मला अनुभव बघायचा आहे सर, खरंच तुम्ही जे गायडन्स करता त्याचा फायदा होतो की नाही होत, तर त्यासाठी मला फक्त अनुभव घेण्यासाठी मी अर्ध्याच पिकाच्या, हे बघा अर्ध्याच पिकाच्या यांनी गळ फांद्या काढलेल्या होत्या.
इकडे पण पाहून घ्या सगळे.
आणि त्या गळ फांद्या बघा खाली अजून दाखवतो, हे बघा याच्यात सुद्धा गळ फांद्या काढलेल्या आहेत. याला पण कैऱ्या, तुमचे पाते फुटवे, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
हे खाली काय
हे बघा, हे कैऱ्या बघू शकता, सगळ्याच काही गोष्टी. तर गळ फांद्या ज्यांच्या काढलेला आहे तो प्लॉट कसा आहे तुमचा?
एकदम जबरदस्त आहे गळफांद्या ज्याच्या काढलेल्या त्याच्या त्याला पाते भरपूर आहे आणि क्वालिटी चांगली आहे.
आपण अर्धा अनुभवासाठी केलेला होता, आता हे दिसतोय.
बरोबर आहे.
आता आपण अशा प्लॉटमध्ये जाऊया ज्याची गळफांदी काढलेली नाही आहे.
ते गळफांदी काढलेली नाही ते पल्ली
हे बघा मित्रांनो, या इकडे आता आपण थोडंसं जिकडनं गळफांदी काढलेली नाही अशा प्लॉटमध्ये तुम्हाला घेऊन चालतोय. चालताना फांद्या मोडत आहे.
हे बघा मित्रांनो, आता आपण या भागामध्ये आहे, या भागामध्ये यांनी गळ फांद्या ज्या आहेत त्या काढलेल्या नाही आहेत. हे बघा, आता मी या ठिकाणी उभा आहे. हे बघा, याच्यामध्ये कसल्याही प्रकारच्या गळफांद्या काढलेल्या नाही आहेत.
हम्म.
ह्या गळफांद्या जशाच तशा तुम्हाला या ठिकाणी दिसतील.
हम्म.
आणि जर याची कैऱ्यांची, हे बघा पात्यांची, याच्यामध्ये पण पात्या खूप चांगल्या पद्धतीने आहे बघा, कैऱ्या पण खूप चांगल्या पद्धतीने आहे शेंड्यापर्यंत, पण त्याला जेवढ्या पात्या आहेत त्या पात्या याला खूप कमी दिसतात.
फक्त प- पात्यांची संख्या कमी आहे. आहे.
हा मोठा फरक आहे. आणि त्याला जे कैरी भरण्याचं प्रमाण जे आहे ते जिकडं आपण गळफांद्या काढतो तिकडं कैरी भरण्याचं प्रमाण जास्त आहे, इकडं कैऱ्या खूप कमी आहे, बरोबर.
इकडे कमी आहे. या प्लॉटमध्ये कमी आहे, कमी आहे.
तर अशा पद्धतीनं हा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर आपण या पिकासाठी जे आहे सर, मला एक सांगा, मग असं काही आहे का की मिरचीसाठी वेगळं औषध घ्यावं लागतं, सोयाबीनसाठी वेगळं औषध घ्यावं लागतं किंवा कपाससाठी वेगळं औषध घ्यावं लागतं?
नाही, सोयाबीनला पण तीच फवारणी केली सर मी. फ- सोयाबीनला पण ही जे याला जी फवारणी केली तीच फवारणी मी त्या सोयाबीनला सुद्धा
मग अशा वेगवेगळ्या फवारण्या घ्याव्या लागतात का की सोयाबीनला वेगळ्या, कपाशीला वेगळ्या, मिरचीला वेगळ्या, असं काही आहे का?
नाही घ्यायला लागत. नाही, फक्त टाईमावर औषध घ्या- दिलं गेलं पाहिजे फवारणी.
टायमावरती स्प्रे झाला पाहिजे आणि वेळेवरती जर आपले, आता तुम्ही याला जैविक खतंसुद्धा वापरलेली, तर जैविक खतांचा अनुभव काय राहिला आहे?
हां. हो, खत एकदम ब- जबरदस्त सर खताचं.
बघा मित्रांनो,
माझा पन्नास टक्के अं, रासायनिक खत मी कमी केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही दरवर्षी जर पंचवीस बॅग वापरत असाल तर यावर्षी बारा बॅग तुमच्या जैविकच्या आणि बारा बॅग तुमच्या रासायनिकच्या आहे, बरोबर आहे?
हां.
तर पहिल्यांदाच तुम्ही जैविक करत आहात यावर्षी, माझ्या मार्गदर्शनात आपण कॉम्बिनेशनमध्ये अर्धा अर्ध केलेलं आहे.
हो हो.
तर काय तुम्हाला असं वाटतं पंचवीस बॅग जे टाकत होत्या,
बारा बॅग म्हणजे तुम्ही उदाहरण दिलं, बारा बॅग जे उदाहरण दिलं नाही तर शेतकरी म्हणतील की बाबा एकदम याला च- पंचवीस बॅग दिल्या काय?
नाही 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 पंचवीस बॅग नाही, मी एक एक्झाम्पल दिलं फक्त की म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती बॅग वापरल्या?
याला फक्त चार ते पाच, हां, पाच ते सहा बॅग वापरलेले असतात. सहा बॅग वापरलेले, तीन केमिकल, तीन रा- आपले जैविक.
हां, म्हणजे आपण आतापर्यंत सहा बॅग वापरल्या, त्याच्यापैकी तीन तुम्ही जैविक घेतलेले आहेत आणि तीन तुमच्या रासायनिक घेतलेले आहेत.
हं. पहिल्या डोसला तीन, दुसऱ्या डोसला तीन.
तर त्याच्यामध्ये तुम्हाला आज फायदा वाटतोय का की ज्या शेतकऱ्यांनी आज रासायनिक केलेले टोटली त्याला पण एवढा फायदा दिसतोय का, आणि ज्याने जैविक केलेले टोटली त्याला पण एवढा फायदा दिसतोय का?
हं. नाही सर. नाही, शंभर टक्के जैविक पण चालत नाही आणि श रासायनिक तर पहिल्यापासून आहेच आपलं पारंपरिक.
म्हणजे आपण शेतकरी बांधवांना एक समजावून सांगतो की जर तुम्ही पहिल्यांदाच जैविक करत असाल तर पन्नास टक्के जैविक आणि पन्नास टक्के रासायनिक करा.
पन्नास टक्के अं, रासायनिक करा.
दुसऱ्या वर्षी पंच्याहत्तर टक्के जैविक घेऊन जा, तिसऱ्या वर्षी नव्वद टक्के जैविक घेऊन जा, नंतर मग तुम्हाला शंभर टक्के जैविकवर जाता येईल.
शंभर टक्के बरोबर.
जे आता तुम्ही बघितलं, यावर्षी तुम्ही अनुभव घेतला, पहिल्यांदाच माझ्या मार्गदर्शन तुम्ही कपाशी करत आहात, तर फायदा तुमच्या डोळ्यासमोर आहे.
फायदा तर दिसतोच ना सर.
सर, जैविकचा फायदा जास्त वाटतो की रासायनिकचा?
<coughs> जैविकचा फायदा सर जास्त.
जैविकचे जे काही तुम्हाला रासायनिक म्हणजे जैविकचे जे काही औषधी तुम्हाला दिले गेले फवारणीसाठी असेल किंवा जमिनीमधून सोडण्यासाठी असेल,
रासायनिक फक्त आपण याच्यासाठी वापरले सर की अं, रासायनिक जे औषधी आहे फक्त किडे वगैरे त्याच्यासाठी आपण जास्त त्याचा प्रयोग केलेला आहे.
बरोबर, पण आपण मग क्वालिटीसाठी आपण जैविकच वापरलं, वाढसाठी पण जैविकच वापरलं, या बोंडे भरण्यासाठी सुद्धा आता आपण जैविक खतंसुद्धा अवेलेबल केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही याला वापरलं.
क्वालिटीसाठी तर पूर्ण शंभर टक्के जैविक वापर, जैविकच वापरलेलं आहे. जैविक वापरलेलं आहे. बरोबर आहे.
आता सध्या साठवीस तुम्ही याचं खत सोडलंय, बरोबर, साठवीस तुम्ही खत सोडलंय, कॅनीचं खत सोडलंय, ते बी लिक्विड फॉर्ममधून, बरोबर, मग ते सुद्धा जैविकमधूनच तुम्हाला सोडलेलं आहे आता.
काल परा कालच सोडलं मी त्याला साठ वीसचे दोन कॅरी. हां, लिक्विड फॉर्ममध्ये दोन. हां,
म्हणजे आता सध्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर सुद्धा तुम्ही या ठिकाणी केलेला आहे.
केलेलं आहे.
तर मला सांगा त्या सगळ्यांचा फायदा तुम्हाला दिसतोय?
दिसतो ना सर. आता याचा खत सोडल्याचं आता एक दोन दिवसात आपल्याला कळूनच जाईल ते.
बरोबर. आता मित्रांनो, मला सांगा, तुम्ही आता सतत डोळ्यांनी प्लॉट बघत आहात, प्लॉट कसा आहे, या कपाशीचा प्लॉट कसा आहे प्लीज मला आवर्जून सांगा. आणि इकडनं मी परत एकदा सांगतो, इकडनं जी आहे व्हरायटी ही वेगळी व्हरायटी आहे, इकडनं आपण जी आहे इकडनं ही वेगळी व्हरायटी आहे.
गोड कॉट एक ब्रह्म आहे, ती गोड कॉट आहे.
आणि ज्या ठिकाणी बघा, या ठिकाणी डाब आहे बघा थोडीशी, हे बघा इकडं डाब, तर ज्या ठिकाणी डाब आहे आता दोन चार दिवसापासून पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होतोय, तर पिवळसरपणा दिसतो, त्याला सुद्धा आपण रिकवर करू शकतो उद्या परवा.
पिवळसरपणा आहे.
त्यासाठी मी त्यांना पुढचे शेड्यूल पुढचं मार्गदर्शन केलेलंच आहे. तर कसा वाटतोय हा प्लॉट पूर्ण तुम्हाला एकदा प्लीज आवर्जून सांगा. आणि सरांनी एक प्रयोग असा होता की सरांना शेतीकडे लक्ष देता येत नाही आहे म्हणून त्यांनी मल्चिंग पेपरचा सुद्धा वापर या मिर्च म्हणजे कपाशी पिकासाठी यावर्षी केलेला आहे. म्हणजे निंदणी खुरपणी करण्याचं जे झंझट आहे ते नकोच म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. तर बघू शकता आपण हा प्लॉट कसा वाटतो मित्रांनो, प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि जो गैरसमज असतो ना की मिरचीसाठी वेगळं कपाशीसाठी वेगळं, तर हे प्लीज घेऊ नका. सर्व औषधी सारख्याच प्रमाणात काम करत असतात. फक्त एकच सांगेल, वेळ ज्या वेळ दिलेली आहे त्या वेळेनुसारच फवारणी काढत चला. सर समाधानी आहात पूर्णपणे?
एकदम समाधानी सर, शंभर टक्के.
शेतकरी तर तुमच्या ज्याने समाधानी आहेतच, तुम्ही पण समाधानी आहेत.
हो,
मिशन समृद्धीमध्ये आल्यानंतर खरोखर तुमचा फायदा झाला की नाही?
फायदा झाला सर, शंभर टक्के.
म्हणजे मार्गदर्शनाने फायदा होतो की औषधाने? मग
मार्गदर्शन मार्गदर्शनाचा जास्त म- फायदा सर.
म्हणजे याच्या अगोदरही तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांची औषधी दिली, आजही वेगवेगळ्या कंपन्यांची औषधी शेतकऱ्यांना देताय, पण स्वतः तेच औषध जे तुम्ही शेतकरी दुसऱ्यांना देत होते,
दिली. हम्म, हम्म. पण ते मालाला त्या ज्या स्टेजला कोणतं औषध पाहिजे ते महत्वाचं आहे.
मग हे जेव्हा तुम्हाला आता माझ्या माध्यमातून मार्गदर्शन झालं तर त्याचं मार्गदर्शनाचा त्याच औषधांनी फायदा केला, पण मार्गदर्शन किती महत्त्वाचं आहे हे डोळ्यासमोर आहे, जे आहे ते डोळ्यासमोर आहे.
मार्गदर्शन हे समोरच दिसतंय सर, तुमच्या सर्व समोरच दिसतंय. हम्म.
मित्रांनो प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि जैविक शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढला पाहिजे यासाठी सर्वांना प्रेरित करा. धन्यवाद मित्रांनो.